नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. मागच्या व्हिडिओमध्ये आपण टाच दुखीचे आधुनिक कारण, आधुनिक उपचार आणि घरगुती उपचार याविषयी माहिती बघितली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाच दुखी थांबवण्यासाठी आपण कोणते व्यायाम प्रकार करू शकतो याविषयी माहिती बघणार आहोत. तर त्यातील पहिला व्यायाम आपल्याला हा रुमाल खाली दिसत असेल, तो रुमाल एखादं नॅपकिन किंवा टॉवेलही आपण घेऊ शकतो, तर तो घ्यायचा आहे. आणि आपली ही टाच दुखत असल्यामुळे आपला हा पाय घ्यायचा आहे आणि हा पाय असा अलगद ह्या टॉवेलवर, ह्या नॅपकिनवर ठेवायचा आहे आणि समोरचे जे काही आपले बोट आहेत पायाच्या त्या बोटांनी असं ते ओढायचं आहे आणि त्याला असा अलगद उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोड्या वेळ ठेवून परत खाली सोडायचा आहे. परत आपल्याला तसाच तो आपल्या ह्या बोटांनी असा उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि नंतर खाली सोडायचा आहे. तेच नंतर दुसरा पाय घ्यायचा आहे. दुसऱ्या पायाने सुद्धा त्या पायाच्या बोटाने आपल्याला तो उचलायचा आहे, अलगद उचलायचा आहे. काही वेळ ठेवून परत सोडायचा आहे. पूर्ण असा उचलायचा प्रयत्न करायचा आहे, पूर्ण सोडायचा आहे. तर हा झाला पहिला व्यायाम प्रकार. दुसऱ्या व्यायाम प्रकारामध्ये आपल्याला एखादा बेल्ट, एखादी ओढणी, दुपट्टा घ्यायचा आहे. पाय सरळ करायचा आहे आणि त्याच्यामध्ये असा गुंतवायचा आहे तो आणि सरळ असं आपल्याला प्रेशर द्यायचा आहे आणि थोडा वेळ असंच धरून ठेवायचं आहे आणि त्यानंतर परत सोडायचं आहे. परत आपल्याला सरळ असंच ते धरून ठेवायचं आहे, काही वेळ ठेवायचं आहे, परत खाली करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा पाय घ्यायचा आहे. दुसऱ्या पायाला सुद्धा तसंच खेचून थोड्या वेळ असं आपल्याला धरायचं आहे. आपण हा बसून सुद्धा असा व्यायाम प्रकार आपण हा करू शकतो. दोन्हीचे 10-10 सेट आपण करू शकता. तर हा झाला दुसरा व्यायाम प्रकार. तिसरा व्यायाम प्रकार आपल्याला काय करायचा आहे, तर हे आपल्याला राऊंडेड वस्तू घ्यायची आहे, अशी एखादी बॉटल वगैरेही आपण घेऊ शकतो आणि ती राऊंडेड वस्तू घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ती पायाखाली ठेवायची, कमरेवर हात ठेवायचे आणि असं पाय आपला त्या वस्तूवरनं फिरवायचा आहे. हे झाल्यानंतर लगेच दुसरा पाय घ्यायचा आहे. दुसऱ्या पायावरनं सुद्धा आपल्याला तसं ते वस्तू फिरवायची आहे. तर याचा सुद्धा आपल्याला 10-10 सेट करायचे आहे. त्यानंतर चौथ्या व्यायाम प्रकारामध्ये आपल्याला आपले जे पाय आहे ते दोन्ही सरळ करायचे आहे आणि सरळ केल्यानंतर हे असे दोन्ही बोट जे आहे त्याची उघड झाप करायची आहे. 10 वेळा पाय स्ट्रेट ठेवून तुम्ही हा बसून सुद्धा हा व्यायाम प्रकार करू शकता.
बंद झाक बंद झाक करायचे आहे. असं आपल्याला 10 वेळा करायचं आहे. पुढच्या प्रकारामध्ये आपल्याला खाली बसायचं आहे आणि मी जसं करतोय समोर पुढे मागे पुढे मागे पुढे मागे पुढे मागे पुढे मागे असं 10 वेळेस आपल्याला करायचं आहे. त्यानंतर अलगद हा पाय जवळ घेऊन प्रेशरने असं उडून ठेवायचं आहे. काही वेळ ठेवून पुन्हा सोडायचं आहे. परत हा जवळ घेऊन काही वेळ ठेवून पुन्हा सोडायचं आहे. तर असे व्यायाम प्रकार करून तुम्ही तुमच्या टाच दुखीचे दुखणं दूर पळवू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिस क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.